नमस्कार, मी Abhay Kumar Deshmukh, TheBestThink team मध्ये आपलं स्वागत आहे. आम्ही सातत्याने कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघातील मतदार याद्यांवरती चर्चा करतोय, कारण की रोज या मतदार याद्यांमध्ये असलेल्या नावांवरून आणि पर तालुक्यातील पर राज्यातील नावांवरून रोज नवी घडामोड घडते. आज देखील अशीच एक घडामोड घडलेली आहे. उपोषणाला बसलेले सामाजिक कार्यकर्ते गणेश पवार यांना पाठिंबा देण्यासाठी काँग्रेसचे विविध पदाधिकारी कराड तहसील कार्यालयासमोर आलेले होते. त्यांनी गणेश पवार यांच्या आंदोलनाला पाठिंबा दिला आणि त्यानंतर या पदाधिकाऱ्यांनी थेट प्रांताधिकाऱ्यांची भेट घेऊन निवेदन दिली. यावेळेला या प्रांताधिकारी आणि या पदाधिकाऱ्यांमध्ये झालेल्या संवादावरून या ठिकाणी पुन्हा तोच प्रश्न उपस्थित होतोय की ही जी नावं आलेली आहेत ती कशी आली, कोणी आणली आणि प्रांताधिकाऱ्यांचं सुद्धा एकच उत्तर आहे, जे म्हणजे त्यांना या सगळ्या घडामोडी या ऑनलाईन आहेत, या सगळ्या मतदारांचा जो नोंदणी आहे ते ऑनलाईन होत आहे, त्यामुळे यामध्ये निवडणूक आयोग कोणत्याही प्रकारे दोषी नाही. या व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्णपणे आज काय घडलं प्रांत कार्यालयामध्ये हे दिसत आहे. पहा व्हिडिओ.
पोच द्या,
तो तुमच्याकडनं कारवाई लवकर व्हावी अशी आमची अपेक्षा आहे.
पोच द्या. म्हणजे तीन हे जे आहेत, दोन हजार तेवीस पासून जून ते ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत या दरम्यान दोन निवडणुका झालेल्या आहेत.
हम्म. हा. हा.
लोकसभा दोन हजार चोवीस झाली, विधानसभा दोन हजार चोवीस झालेली आहे.
हम्म.
या दोन्हीही निवडणुकीच्या दरम्यान जे काम केलेलं आहे, जवळपास कराड दक्षिणमध्ये बावीस हजार आठशे तीन नावं वगळलेली आहेत.
हम्म. हम्म.
त्याचबरोबर अठरा हजार नावं वाढ केलेली आहेत. अठरा हजार पैकी जवळपास आठ हजार नावं ही तरुण मतदार आहेत. या अकरा महिन्याच्या बैठक अकरा महिन्याच्या कालावधीमध्ये बारा बैठका या राजकीय पक्षांच्या बरोबर घेण्यात आलेल्या आहेत आणि त्या राजकीय पक्षाच्या बैठकीसाठी वेगवेगळ्या पक्षाचे तालुका प्रमुख सदरच्या बैठकीला उपस्थित आहेत.
हम्म.
जे नावं वगळलेले आहेत त्याच्या नमुना दहाच्या याद्या सर्व पक्षाला दिलेल्या आहेत. जी नावं वाढवलेली आहेत त्याच्या नमुना नऊच्या याद्या हे सर्व पक्षाला दिलेल्या आहेत, त्याच्या पोच आहेत, अधिक ईमेल पण दिलेले आहेत. यामध्ये ज्यावेळी इलेक्शनचा विस्तृत कार्यक्रम जाहीर झाला त्यानंतर पंधरा दिवसाचा कालावधी हा लोकांच्या दावे हरकतीसाठी दिलेला होता. त्या दावे हरकतीमध्ये ज्या प्राप्त हरकती आहेत त्या प्राप्त हरकतींवर ज्यांनी हरकत घेतली आहे, ज्याच्यावर हरकत घेतलेली आहे त्यांना दोघांनाही नमुना अकरा बारा मध्ये नोटिसा दिलेल्या आहेत, सुनावणी घेतलेली आहे आणि त्याच्यावर निर्णय घेतलेला आहे. याच्या उपर अजूनही तुमच्याकडे कोण मयत असतील, दुबार असतील, स्थलांतरित असतील, संबंधित गावाला माझ्या माहितीप्रमाणे राष्ट्रीय पक्षाचे तिन्ही या तिन्ही राष्ट्रीय पक्षाचं प्रत्येक मतदान केंद्राला एक एक B L A, booth level agent, हा तुमच्या पक्षाचा, अजून कोणत्या पक्षाचा, त्या त्या पक्षाला बीएलए नेमलेले आहेत. बीएलए आणि बीएलओ यांच्या एकत्रित समन्वयातून आपण ही निवडणुकीचं मतदार शुद्धीकरणाचा कार्यक्रम हा केलेला आहे. याच्या उपर अजून तुमच्याकडे कुठं असतील तर त्याची मैताचे असेल, दुबार असेल, स्थलांतरित असेल, तुम्ही निदर्शनास आला, नजीकचा बीएलओ बीएलए असेल त्यांच्या निदर्शनास आणलं, ते तिथं कारवाई करतील. आणि जर का तुम्हाला तुमच्या पातळीवर करायचं असं सध्या हार्ड कॉपी कुठं काही घेतली जात नाही. सहा नंबर, सात नंबर, आठ नंबर ऑनलाईन पोर्टल आहे, एनव्हीएसपी इलेक्शन कमिशनचं पोर्टल आहे. तुम्ही ऑनलाईन जरी जिथून कुठून असेल मोबाईलवरून केलं तरी ते ईआरओ लॉग इनला येत आहे आणि त्याच्यावरची पुढची प्रोसेस केली जाईल.
बरं, ठीक आहे, हे तुमचं म्हणणं इथपर्यंत आम्हाला पा- मान्य आहे. परंतु जर आम्ही तुम्हाला यादी अशा दाखवल्या की ज्यांची मतदार बाहेरच्या तालुक्यातून इथं शिफ्ट केलेलं आहे, त्यांचं तिकडं पण नाव आहे आणि इकडं पण नाव आहे, त्यांच्यावर तुम्ही कायदेशीर कारवाई करणार का हे आम्हाला सांगा.
दोन्ही बाजूला मतदान केलेलं आहे.
दोन्ही मतदान दोन्ही ठिकाणी असू शकेल, मतदार आहे, मतदार तो दोन ठिकाणी नाही केलं असेल तर तुम्ही
पण त्यांनी दोन्ही ठिकाणी मतदान केलंय.
मतदान मतदान दोन्ही केलं असेल तर तुम्ही
त्याच्यात कोर्टात दावा दाखल करा ना.
ते अहो एका एकानं पाच सात वेळा केलंय.
नाही नाही कोर्टात नाही नाही, प्रांत प्रांत साहेबांनी त्याच्या
डबल आहे तिथं सुद्धा.
दुबार, तिबार, चार बार, पाच बार, सात वेळा प्रस्थापित
अधिकाऱ्यांच्यावर कारवाई करायला पाहिजे.
आपण गुन्हा दाखल करणे कोर्टामध्ये ते कागदपत्र मागणी करतील निवडणूक निर्णय अधिकाऱ्याला.
केलेलं आहे.
आज ती कागदपत्र ही संविधानिक लिफाफ्यामध्ये जिल्हाधिकारी साहेबांच्या कस्टडीत आहेत. कुणीही दिवाणी कोर्टाच्या आदेशाशिवाय ते मतदार नोंदवही सतरा ए रजिस्टर म्हणतात, ते कुणी काढू शकत नाही.
नाही, हे साहेब कसं होतंय माहिती आहे का?
हा झालं का?
हा, बोल.
हे सगळं तुम्ही आता सगळं आम्हाला मान्य आहे, तरी सुद्धा अठ्ठेचाळीस हजार अठ्ठेचाळीस हजार हे बाहेरच्या तालुक्यातले मतदान कराड दक्षिण
तुमच्या सगळ्यांच्या उपस्थितीत मी
मध्ये नोंदलेलं आहे.
विधानसभा मतदारसंघामध्ये अधिकृतपणे नोंदवलेलं आहे.
मी आपल्याला
त्यांनी मतदान केलेलं आहे आणि त्यांनी मतदान करून त्यांनी दोन्हीकडेही आपला जो कार्यभाग होता तो साध्य केलेला आहे.
माझं आपल्याला माझं आपल्याला नम्रपणे सांगणं आहे, त्याला कोर्ट सक्षम आहे.
त्यावर कारवाई झाली पाहिजे.
तुम्ही जिथं दोन ठिकाणी, तीन ठिकाणी, चार ठिकाणी मतदान केलेलं आहे ते तुम्ही प्रूव्ह करा. कोर्ट त्याच्यावरती आम्हाला कागदपत्र मागणी करेल, आम्ही कोर्टामध्ये कागदपत्र देऊ.
ठीक आहे.
नाही, पण साहेब हे प्रांत अधिकारी याच्यावर ऍक्शन घेऊ शकत नाही का?
मतदार नोंदणी अधिकारी नाही, प्रांताधिकारी सुद्धा नाही.
नाही, कायद्यानं नाही का तुम्ही म्हणताय म्हणून?
नाही, कायद्यात मतदार नोंदणी अधिकारी नियम आहे एकोणीसशे साठचा, त्याच्यात जी प्रक्रिया आहे.
तसा काय <clears throat> तो तसा हा.
आता ठीक आहे, त्यांनी सांगितलंय की हो तिथं राहत नाही, आमचा बीएलओ जाईल, तलाठी जाईल, ग्रामसेवक जाईल, व्हेरिफिकेशन करेल.
हम्म.
व्हेरिफिकेशन करून जर का राहत नसतील त्यांचं सात नंबर फॉर्म भरतील, ज्याची हरकत घेतलेली आहे, ज्याच्यावर घेतलेली आहे, दोघांनाही सुनावण्या घेतल्या जातील, दोघांनाही त्यांचे पुरावे मांडण्याची संधी दिली जाईल आणि त्याच्यावरती निर्णय घेतला जाईल.
आम्ही तुम्हाला अठ्ठेचाळीस हजार मतदान
साहेब, एक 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 मिनिट, एक
एक एक मिनिट,
एक एक मिनिट, एक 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 साहेब, साहेब, ज्यावेळी तुमच्याकडे ही तक्रार दाखल झाली, तुमचं हिअरिंग चाललं होतं, त्या पिरियडला ज्याने तक्रार दाखल केली तो इथं होता हजर, ज्याच्यावर तक्रार आहे तो हजर नव्हता.
नाही, हा, बोल.
आणि ज्यावेळी तुम्ही पुरावे त्या माणसाला मागितले, त्या माणसाला ज्याने तक्रार दिली त्यानं तुम्हाला दिलेले होते, परंतु तुम्ही पुढच्या माणसाला नोटीस बजावली, ती कुठं आहे, कुणाला बजावली, कुठल्या गावात बजावली?
दोन गोष्टी आहेत, दोन गोष्टी आहेत. माझं डबल नाव आहे, मला नोटीस दिलेली आहे, मी इथं येऊन सांगायला पाहिजे की माझं इथलं कमी करा, माझं इथलं कायम ठेवा.
हा.
अहो, साहेब,
कायम ठेवताना, थांबा थांबा, पुढचा एका आधी.
हा, बोला. त्यांचं ऐकूया. हा, बोला.
कायम ठेवताना माझा इथं पुराव्याचा कागदपत्र असेल तर इथं ठेवता येईल. नुसतं तोंडी सांगितलं नाही नाही माझं इथं ठेवा, तो पुराव्याचं काहीतरी पाहिजे ना.
तो- तोच प्रकार झालेला आहे.
पुरावा दिलेला नाही, पुरावा दिलेला नाही म्हणून त्याचं हरकत आहे ती फेटाळलेली आहे.
उपोषणाला बसलाय त्याच्याकडे सगळे पुरावे. अहो, गणेश इकडं आता पुरावा आहे.
अभ्यास करा.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
पुरावा कुणाचा पाहिजे?
सर, मी स्वतः वैयक्तिक येऊन माझं मी कमी करा तीन लोकांना सांगितलं होतं ना, त्या दिवशी त्या अपोजिट पार्टीचा एक प्रतिष्ठित बँकेचा डायरेक्टर सुद्धा इथं होता. मी स्वतःहून सांगितलं की तुम्ही माझं हे कराडचं क- नाव कमी करा म्हणून.
हे पुरावे तरी ते आमच्या तिघांची
मी स्वतः
अजून थांबा, अजून मी बोलतोय, फार जबाबदारीने बोलतोय.
माझ्या मिसेस
हा.
नाही, प्रांत अधिकारी बोलणार, आम्ही समजतो ना ते.
ज्या ठिकाणी यस. ज्या ठिकाणी पुरावा जिथं दिलेला आहे तिथलंच ठेवलेलं आहे. नुसतं तोंडी सांगितलं नाही नाही माझं इथलं राहू द्या, तिकडचं कमी करा, कमी केलेलं नाही.
मग आता मी सांगतो स्वतः सांगतो झालं.
आणि एकट्यातच नाही, ज्यांच्या ज्यांच्या हरकती घेतले त्या सगळ्यांचे त्याच पद्धतीने केलेलं आहे की एकाला एक आणि एकाला एक दुसरा न्याय नाही.
साहेब, निवडणूक प्रक्रियेदरम्यान एकूण हरकती आपल्याकडे किती आल्या?
मी स्वतः-
आहे ना, ते आपल्याला तुम्ही मागितलं तर मिळेल ना, सगळं मिळेल, डिटेल मिळेल. आणि आपल्याला नम्रपणे सांगायचं आहे, हे आता पूर्वीसारखं हार्ड कॉपी घेतलाय आणि तिथंच ठेवला, कुठं तर कपाटाच्या खाली गेला, कागदाचा गट्टा तसाच राहिला, अजिबात नाही. सहा नंबर, सात नंबर, आठ नंबर वाढवणे, कमी करणे, दुरुस्ती करणे ही सगळी ऑनलाईन प्रक्रिया आहे. ऑनलाईन प्रक्रियेमध्ये सर्व मागचं जे तुम्ही पाच वर्षाचं प- काढलं तरी ते आपल्याला सगळं तिथं दिसणार आहे.
बरं, ज्यांच्यावर कारवाई करणार, तुम्ही आता सांगितलं की ज्यांचे डबल नाव असतील किंवा बाहेरच्या तालुक्यात इथं शिफ्ट झाला असेल त्याचं नाव आम्ही रद्द करून त्याच्यावर कारवाई करणार, या मताशी तुम्ही ठाम आहे का?
ज्या ठिकाणी हरकत आलेली आहे, मी अजून सांगतो, समजा आता ऑक्टोबर दोन हजार चोवीस नंतर विधानसभेनंतर आता जवळपास सात आठ महिने झाले, या आठ महिन्यात काहीतरी मयत मतदार असणारच आहे.
हम्म. हा. हो, आहेत की.
तुम्ही बीएलएच्या माध्यमातून निदर्शनास आणलं की या गावातला या मतदान केंद्रातली ही पाच लोक मयत आहे. तुम्ही बीएलएच्या निदर्शनास आणलं किंवा आमच्या निदर्शनास आणलं, आम्ही खात्री करू, व्हेरीफाय करू, जर का तो प्रत्यक्ष तिथं जागेवर मयत असेल डेफिनेट त्याची नाव वगळण्यात येतील.
नावं वगैरे नाही, त्याच्यावर कारवाई
Same.
सेम सेम.
होणार का?
आता मयत आहे त्याला काय कारवाई?
तसं नाही, ज्यांनी दुबार
सेम डबल नाव, दुबार नावाच्या बाबतीत सेम. तुम्ही हरकत घेतली, हरकतीला सुनावणी होईल, सुनावणी त्याच्यावरती निर्णय होईल आणि हा निर्णय अपिलेबल आहे.
पण सर एकाच
आपल्याला तो निर्णय मान्य नसेल, मान्य जिल्हा निवडणूक अधिकारी यांच्याकडे पहिलं अपील आपण तीस दिवसात दाखल करू शकतो.
पण मी चौदा दहाला स्वतः येऊन सांगितलं ना तुम्हाला की
आपण पुरावे दिला नाही इथला.
ऐका सांग, तुम्ही नोटिंग सुद्धा केलंय
हो,
सगळं दिलं, सगळं
फक्त.
तिथलं कमी करायचं मागितलं सांगितलं.
दिलं पुरा. आणि माझं बरं का तुमच्या माहिती करता सांगतो साहेब,
आपल्याला मी काय सांगतो, जे तुम्ही सांगितलं त्याच्यामध्ये मी इथं राहतोय इथला पुरावा नाही, त्याच्यामुळे तो अर्ज आपला ऍक्सेप्ट केलेला नाही.
हा.
सर दुसरी गोष्ट माझी, मी स्वतः माझं माझं माझ्या गावात जन्म गावातलं मतदान लोकसभेच्या माझ्या बीएलओनी यादीतनं काढून टाकलं.
हम्म हम्म
पुरावा सगळं होतं. मी गेले जन्मापासून त्या गावाचा रहिवासी आहे, तरी सुद्धा माझं लोकसभेच्या मतदार यादीमध्ये नाव नव्हतं.
हम्म हम्म
माझं कराडला मतदान होतं म्हणून मी कराडमध्ये घटनेप्रमाणे मतदानाचा हक्क मी बजावला.
आपण
आणि आज ज्यांनी माझ्या चार दिवसापूर्वी पत्रकार परिषद घेऊन अतिविद्वान लोकांनी ते पत्र पत्रकार परिषदेमध्ये मांडलं, त्यामुळे माझ्यावर गजानन शंकर आवळकर आणि सौ संगीता गजानन आवळकर आणि श्री जय जयप्रकाश शंकर आवळकर या तिघांनी दोन ठिकाणी मतदान केलेलं आहे असं त्यांनी आमच्या तिघांच्यावर आरोप केले.
आता बोलू, आता तुम्ही सांगताय लोकसभेचं, लोकसभेला तुमचं नाव एक ठिकाणी होतं असं तुमची मागणी, बरोबर?
हा बोला ना सर. नाही हे लोकसभा हो हा, माझं वाठारातलं कमी झालं
आपण एक एक मिनिट, आपण ते अर्ज कुणी भरला, किती तारखेला भरला, कोणत्या पोर्टलवरनं भरला, हे डिटेल आपल्याला माहिती कागदपत्रासह मी देऊ शकतो.
द्या ना मला.
यस,
आणि परत परत मग कमी झालेलं दिलं पाहिजे मला.
कुणीही हो हो तो बीएल बीएलओ नी भरलेला आहे का बूथ लेवल एजंटनी भरलेला आहे का तुम्ही स्वतः भरलेला आहे, हे सगळं मिळतंय.
का कमी झालं बा माझ्या जन्म गावातलं? अहो त्या बीएल ओ हॉस्टाईल झालेले आहेत माझ्या गावातले.
आणि किती वाजता भरलेला आहे, कुठनं भरलेला आहे हे सुद्धा निघतंय. त्यामुळे आपण आपल्याला ते कागदपत्र देतो.
मेत्रे साहेब, तुम्हाला माझ्या गावातलं मी प्रॅक्टिकली अनुभव सांगितला. लोकसभेला माझं गावातलं मतदान कमी माझं उडवलं.
मी मी आपल्याला नम्र मी आपल्याला नम्रपणे सांगतो की कुणीतरी अर्ज दिल्याशिवाय हे आपोआप येत नाही आणि वाढत आहे ना.
आपण माझा सगळं तिथं जन्म गाव आहे, सगळं आहे, मी तिथला रहिवासी आहे, माझं घर आहे, माझी शेती आहे.
असं तुम्ही अर्ज केल्याशिवाय तुमचं नाव वाढणार नाही आणि तुम्ही अर्ज केल्याशिवाय तुमचं कमी होणार नाही.
अहो आता त्या लोकसभेला मी अर्ज केला नव्हता.
बघा
मी विधानसभेला हे पुढचं रामायण घडणार, हे घडवणार म्हणून मी माझं कराडातलं मतदान कॅन्सल केलं आणि माझ्या जन्म गावातलं मी नाव ऍडिशन केलं.
आपल्याला आपण तुम्ही द्या माहिती, मी तुम्हाला डिटेल कागदपत्रासह मी तुम्हाला देतो.
पण कराडातलं माझं मतदान कमी झालं नाही. हा मला द्या, दोन दिवसात द्या, माझी पत्रकार परिषद मी घेणार आहे.
Yes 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 yes,
बाळा उद्या
Sir sir
कापे किती म्हणलं उपोषण
उद्या उद्याच येतो तुमच्याकडे.
sir
द्या की द्या द्या.
दिलेले आता अर्ज दिलेतच की.
sir एक मिनिट सर,
हो हो
गणेश पवार म्हणलं
तुम्ही त्या दिवशी व्हिडिओ शूटिंग केलं ना?
बरं ऐका, गणेश पवारचे पुरावे
हा.
पण त्या दिवशी मी जे काय बोललो ते आहे ना त्यात.
आहेत सगळे.
पत्रकार आता काय
हा,
आता ते
बोलणार?
मग ते तुम्ही
गणेश पवार म्हणतात
आता गणेश पवारचं जे आंदोलन चालू
हा
उपोषणला बसले,
आहे
हा.
गणेश पवार उपोषणला बसले, त्याचं काय घेतलेलं नाही त्याचं
त्या आंदोलनाला तुम्ही फारसं गांभीर्याने घेतलेलं नाही.
हम्म.
काय?
तुम्ही तिथं येऊन चौकशी करून किंवा त्याच्यावर त्याचं म्हणणं ऐकून घेऊन किंवा त्याला काय लेखी पत्र किंवा काय त्याच्या संदर्भामध्ये अत्यंत दुर्लक्ष झालेलं आहे असा आमचा आरोप आहे. तर तुम्ही त्याच्या संदर्भात पुढे काय करणार आहे का?
मी पुराव्यासह मी पुराव्यासह आपल्याला देईन.
हा.
त्यांनी आमच्याकडे आतापर्यंत तीन वेळा अर्ज केलेले आहेत.
हम्म.
तिन्ही अर्जाला दोन तीन दोन तीन दिवसानुसार त्यांना पत्र दिलेलीची पोच आहे. एक, ज्या अर्थी गणेश पवारच बसू द्या किंवा लोकशाही लोकशाहीमध्ये कुणी त्याच्या मागण्यास हक्क मागण्यासाठी बसू शकतो, त्यांना जे जे कारवाई केलेली आहे ते वेळच्या वेळी पुरवलेलं आहे.
हम्म. हम्म.
त्याची कॉपी आपल्याला पाहिजे असेल तर मी देतो.
नंतर नंतर
एक.
नाही, त्याचं असं म्हणणं आहे साहेब की त्याच्यावर ज्या अधिकाऱ्यांनी ह्या घोळ केला त्या अधिकाऱ्यांच्यावर कारवाई होणार का?
हम्म. हम्म.
आणि ती होणार नसेल तर उपोषण सोडणार नाही, ते अति तीव्र करणार आहे. अधिकाऱ्यांनी का असं केलं म्हणून त्याच्या काफिल वस्तीमध्ये जे त्यांनी अर्ज दिलेला आहे आता किंवा जे त्याचा आता मूळ मागणी आहे, काफिल वस्तीमध्ये जे मतदान बोगस नोंदलेलं आहे त्या अधिकाऱ्यांच्यावर कारवाई होणार का?
हम्म. हम्म. मी अजून आपल्याला सांगतो की जी मतदार नोंदणी वाढवलेली आहे, सहा नंबरचा फॉर्म भरताना त्याला कमीत कमी दोन कागदपत्र, एक कागदपत्र जे काय लागते ती ऑनलाईनला कागदपत्र आलेली आहे.
हा,
ऑनलाईनला कागदपत्र आलेले खरं आहे का खोटं आहे हे ठरवणारं प्राधिकरण हे निवडणूक निर्णयाधिकारी प्राधिकरण नाही. आम्ही दोन दहा वेळा सांगितलंय.
माझ्या मूळ प्रश्नाला तुम्ही बगल बगल देऊ नका.
हो हो नाही, भाग बदल नाही.
तुम्ही अधिकाऱ्यांच्यावर कारवाई.
तुम्ही दोन गोष्टी, तो म्हणतोय की दोन मागण्या त्याच्या, की एक की आधार कार्ड बोगस आहे आणि दुसरा आहे त्यांनी दोन ठिकाणी मतदान केले.
हा. हम्म. हम्म.
आधार कार्ड खरं आहे किंवा खोटं आहे हे ठरवण्याचे अधिकार निवडणूक निर्णयाधिकारी, तहसीलदार, प्रांत, कलेक्टर यांना नाही.
हम्म.
युआयडीचं प्राधिकरण आहे, त्या प्राधिकरणाकडे ते खरं आहे किंवा खोटं आहे हे ठरवलं. ते जर का खोटं असेल तर त्या खोट्या कागदपत्राचा वापर करून त्यांनी मतदार नोंदणी केली, तिथं दुसऱ्या मिनिटाला आमचा गुन्हा दाखल होणार. हा एक. नंबर दोन, त्यांनी दोन ठिकाणी मतदान केलं. दोन ठिकाणी मतदान केलं किंवा नाही ही कोण सांगू शकल? ज्यावेळी मतदार यादी सतरा ए नोंद होईल, याच्यात इथं पण नाव आहे आणि मतदान सही करून मतदान केलं आणि अजून कुठं महाराष्ट्रात दुसरीकडे केलं, हे दोन्ही कागदपत्र घेऊन ते दिवाणी कोर्टात तो गुन्हा दाखल केला, त्याच्यात साबित होऊ शकतो.
मग पूर्वीच्या ठिकाणचं मतदान कमी केलेल्याचा दाखला आपण बघत नाही का मग?
याच्यात पूर्वी सहा नंबर सात नंबर भरलेल्याची ती रिसीट असायची, आता ते ऑनलाईनला बंद झालेलं आहे. आता आठ नंबर मी इकडे भरला तर ऑटो जनरेटेड सात नंबर तिकडे तयार होतो, ते निवडणूक निर्णय अधिकारी ऑनलाईन मंजूर करतात. इकडं आठचा भरलेला स्थलांतराचा फॉर्म तो सहा मध्ये कन्व्हर्ट होतो.
आमचं तेच म्हणणं आहे की दुसऱ्याकडचं ज्या ठिकाणचे समजा आता पाटण तालुक्यातला मतदार आहे किंवा वाळवे तालुक्यातला आहे किंवा शिराळा तालुक्यातला, या मतदारसंघामध्ये वाळवा आणि शिराळा तालुक्यातले भरपूर मतदान आहे की जे तिकडे नाव न करता या ठिकाणी त्यांची नोंद झालेली आहे. अशा मतदारांची यादी आमच्याकडे आहे, आम्ही ती तुमच्या निदर्शनास आणू इच्छितो. तुमचं असं म्हणणं आहे की ऑटोमॅटिक नाव तिकडचं कट होतं, बरोबर? असं तुमचं, पण तसं झालेलं नाही.
नाही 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 आता मी सोला सांगतो ना, मी नागपूरला होतो, नागपूरला माझं तिथं मतदार नोंदणी केलेली आहे. मी ज्यावेळी आता साताऱ्यात आलो, मी माझ्या ह्या मतदारसंघात ऑनलाईनला आठ नंबर भरणार, त्याला माझा आदेश जोडून मी इथं शासकीय निवासस्थान मला मिळालेले जोडणार, तो आठ नंबरचा फॉर्म ऑटो जनरेटेड सात तिकडे होणार नागपूरला. तो सात मंजूर केला तर इकडे आठ नंबर हा कन्व्हर्ट सहा मध्ये होतो आणि नवीन नाव वाढवलं जातं.
असं झालेलं नाही.
प्रॉब्लेम आहे.
ऑनलाईन
ऑनलाईनला हे सगळं डिटेल आहे.
ऑनलाईन मध्ये आता आमच्या अपार्टमेंट मध्ये उदाहरणार्थ लोक आहेत, त्यांचे पाटण तालुक्यात मतदान आहे. आम्ही जर आता ऑनलाईन नोंदायला घेतलं तर त्यांची सुद्धा नावं नोंद होत्यात आणि तिकडची कमी कशी होणार?
ना.
कशी कमी होणार? होत नाही.
मतदार एक मतदार नोंदणी अधिनियमामध्ये ज्याचं वर अठरा वय अठरा वर्ष झालं तो मतदार नोंदणी करू शकतो. नंबर दोन, दोन ठिकाणी मतदार नोंदणी करून मतदान करणं हा गुन्हा आहे.
मग आता दोन ठिकाणी नोंद होत्या, इजी मध्ये ऑनलाईन मध्ये होत्या.
त्यांनी मतदाराने ठरवायचं आहे मी कुठं नोंदणी करायची आहे आणि किती वेळा करायची.
मग आता किती आपण सुद्धा ऑनलाईन वाढवू
त्याला मग आपण बूथ लेवल एजंट कशासाठी आहे?
नाही, लोकसभेला साहेब, एक मिनिट, वारुंजीमध्ये लोकसभेला तीन हजार
कमी झालेली नाहीत साहेब.
हो साहेब, एक मिनिट.
आपण बीएलए आहेत ना नेमलेले आपले,
बीएलए होत नाही.
एजंट एजंट तुमच्या पक्षाचे एजंट प्रत्येक मतदान केंद्राला नेमलेले.
वा- वारुंजीमध्ये लोकसभा मतदान निवडणुकीला तीन हजार सहाशे मतदान होतं आणि विधानसभेला ज्या ज्यावेळेला याद्या आल्या त्यावेळेला तीन हजार नऊशे पन्नास मतदान झालं. त्याच्यावर आम्ही हरकती घेतल्या, मनोहर आम्ही एकत्र त्या हरकतीचं फॉर्म दिलं आणि बावीस तारखेला निवडणूक आहे आणि अठरा तारखेला यादी आली, परत ती चार हजार दोनशे मतं झाली. मग उलट कमी होण्याच्या ऐवजी अडीचशे मतं वाढली. आम्हाला ते बघायला पण वेळ मिळाला नाही दोन दिवसात. त्या नंतर निवडणूक झालं बघितलं तर ते काल्यातली मतं, मुंड्यातली मतं, दुबार दुबार मतं लागलेली आहेत. आता ती मतं कशी कमी करायची? तुमच्या निवडणूक निवडणूक आयोग ह्या निवडणूक तुमच्या यादीच्या घोटा घोळामुळेच ते झाले.
ऑनलाईन तुम्ही भरायचं आहे सात नंबर.
कुणी केली डबल डबल डुबल तीन हजार मतं होती ती
मी काय सांगतो,
सर, तुम्ही म्हणताय ऑनलाईन बघायचं, दोन दिवसापूर्वी यादी आली, ऑनलाईन कधी बघणार मतदान?
चार हजार दोनशे झाली. हा, दोन दिवसात आली यादी. आम्हाला वाटलं कुठली वाढली.
मतदार नोंदणी आता कशी ठेवलेली आहे नॉमिनेशनचा
ऐका, दोन दिवसापूर्वी
दोन दिवस
फॉर्म घ्यायच्या शेवटच्या दिवसापर्यंत.
यादी आली, ऑनलाईन बघणार कुठं आम्ही? त्याचं अर्थ आहे ना.
नाही नाही साहेब, आम्ही तुम्ही बघा, तुम्ही
तीनशे मत दुबार आहेत वारुंजीत आत्ता साहेब, ती कशी कमी करायची सांगा.
आणि अजून सुद्धा आपल्याला जे दुबारा आहे ते आपण सात नंबर भरून कमी करू शकताय,
माळी साहेब, आपला मुद्दा एकच आहे. तुम्ही जे म्हणताय की तो फॉर्म भरल्यानंतर
कमी करू शकता तुम्ही.
आम्ही दोन ठिकाणी नाव आहे त्याची यादी
तिकडचं कमी होतं, इकडं वाढतं,
होत नाही, नाही होत साहेब.
तुम्हाला देऊ, तुम्ही कमी करणार आहे का?
तो होत नाही, त्याचं त्याचं उत्तर पाहिजे.
ते सांगितलं, ते सांगितलं.
सात नंबर तुम्ही भरायचा, तुम्ही सात नंबर भरायचा, ऑनलाईन आहे.
त्या माणसाचा सात नंबर, त्या
हो,
त्या माणसाच्या विरोधात,
व्यक्तीचा आपण सात नंबर भरायचा, प्रत्येक मतदाराचा भरायचा.
सात नंबर आपण भरायचा. यस, अगदी बरोबर.
त्या माणसांचा त्यांचा
हो,
आणि मग
आधार कार्ड पॅन कार्ड आपल्याला मिळणार का? दुबार मतदान झाले म्हणल्यानंतर
तुम्ही तुम्ही फक्त ह्याच्यात सात नंबर मध्ये म्हणायचं आहे की बाबा अमुक अमुक मतदार हा वारुंजीमध्ये त्याचं नाव आहे, परंतु त्याचं कराडमध्ये.
हा हा
हरकत घेणार, तुमचं नाव येईल, तुमचा पत्ता येईल, ज्याच्यावर हरकत घेतलेली आहे तो यादी भाग क्रमांक अनुक्रमांक तो तिथं त्याचा येईल, आणि तिथलं जे प्रूफ आहे की त्याचं तिथं डबल नाव आहे हे तुम्ही स्कॅन करून त्याला ऑनलाईनला अपलोड करायचं आहे.
आता तुम्ही हे करत बसा.
मग आता ती प्रोसिजर चालू आहे का? का त्याला मुदत आहे काय?
चालू आहे, निरंतर प्रक्रिया आहे, याला कुठंही बंद नाही की निवडणूक आता येईल म्हणून बंद आहे. No, election registration is continuous process.
हे त्यांचं
त्यांचं आता झालंय, आता तुम्ही हुडकत
सेंट्रल
त्याला
बसा आणि करत बसा,
कमिशन
दोष आपणच आहे सगळ्याला,
हा.
त्यांचं काम झालंय चालू.
केंद्रीय निवडणूक आयोगाला ज्या पद्धतीनं आदेश मिळालेले आहेत तोपर्यंत मतदान करेपर्यंत त्या नवीन मतदाराची नोंद करा
आपणच सगळं करायचं.
हा.
असं स्पष्ट आदेश दिलेले होते. आणि कुणी ऑब्जेक्शन घेतलं तर काही नाही. मी स्वतः अनुभव कमिशनर I S ऑफिसरांच्याकडे, chief सेक्रेटरीकडे बघून मी केलं, बघितलं, काही कमी झालं नाही, काय ऑब्जेक्शन
नॉमिनेशन तुमचं नॉमिनेशन भरायच्या शेवटच्या दिवसापर्यंत नवीन मतदार नोंदणी चालूच आहे.
चालूच आहे बघा.
हो,
पण ज्या अधिकाऱ्यांनी साहेब हा घोळ केलाय त्यांच्यावर कारवाईच्या संदर्भामध्ये तुमच्या तोंडातून शब्द दिला
घोळचा काय?
कारवाई
हे ऑनलाईनचा
बाहेर.
कारवाई करणार का नाही?
हे ऑनलाईनचे
ऑनलाईनचा दोष आहे सगळा
मी
उत्तर तुम्ही देणार नाही ना.
मॅडम. आज बी
मी आपल्याला
हे हे
आज बी दुबार नोंदणी मतदान होतंय ऑनलाईन पोर्टलवर.
नम्रपणे सांगतोय, ही प्रक्रिया करताना मी एकट्यानं केलेली नाही. It is all process is online. मतदार नोंदणीचं ऍप आहे. दुसरं, दर आठवड्याला काय काम केलंय हे सर्व राजकीय पक्षाची बैठक घेऊन त्यांना कळवलेलं आहे. आता ह्याच्यापेक्षा अजून काय करायला पाहिजे?
आमच्या मूळ मुद्द्यावर तुम्ही काय उत्तर?
धन्यवाद.
प्रांताधिकाऱ्यांची भेट घेतल्यानंतर या काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळेला काँग्रेसचे नेते भानुदास माळी यांनी प्रांताधिकाऱ्यांवर थेट आरोप करत प्रांताधिकारी हे भाजपचे प्रवक्ते असल्यासारखं उत्तर देत आहेत, त्यामुळे आम्ही आम्ही समाधानी नसल्याचा आरोप केलेला आहे. हा आरोप तसा गंभीर आहे प्रांताधिकाऱ्यांवरती काँग्रेसच्या नेत्यांनी केलेला. आणि यानंतर पुढे जात भानुदास माळी असं सांगतात की या विरोधामध्ये आम्ही संपूर्ण जिल्हाभर माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली आंदोलन करणार आहोत.
प्रांत अधिकाऱ्यांनी आमचं म्हणणं शांतपणानं ऐकून घेतलं आणि आम्हालाही त्यांनी उत्तर दिली. पण जी उत्तरं दिली ती भाजपचा प्रवक्ता असल्यासारखं त्यांनी उत्तर दिलेलं आहे. त्यामुळे त्यांच्या कुठल्याही प्रश्नाच्या उत्तरावर आम्ही समाधानी नाही. आणि त्यांनी ज्या पद्धतीने एक्सप्लेनेशन दिलेलं आहे त्याच्यामध्ये मूळ मुद्दा जो आमचा आहे की ज्या अधिकाऱ्यांनी हा घोळ केलेला आहे, ज्यांनी डुप्लिकेट मतदान नोंदलेलं आहे, त्यांच्यावर कारवाई होणार का या संदर्भामध्ये चकार शब्द परत बोलायला तयार नाहीत. आम्ही हे चौकशी करू, ती चौकशी करू, हे केले ते केले अशी उडवाउडवीची उत्तर देऊन आम्हाला या ठिकाणी त्यांनी बाहेर पाठवलेलं आहे. पण आम्ही ह्या संपूर्ण प्रक्रियेवरती पूर्णपणे असमाधानी आहे आणि <coughs> आम्ही संपूर्ण सातारा जिल्ह्यामध्ये बोगस मतदार नोंदणी जी झालेली आहे त्याच्या विरुद्ध प्रचंड मोठं सन्माननीय पृथ्वीराज बाबा, आमचे जिल्हाध्यक्ष रणजित देशमुख यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वजण आम्ही सर्वजण संपूर्ण सातारा जिल्ह्यामध्ये उग्र आंदोलन करणार आहे.
याच पदाधिकाऱ्यांसोबत माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांचे स्वीय सहाय्यक असलेले गजानन आवळकर आले होते. त्यांनी सुद्धा काही निवेदन प्रांताधिकाऱ्यांना दिलेलं आहे. गजानन आवळकरांवरती सैदापूरच्या जे जाधव म्हणून रहिवासी आहेत मोहन जाधव यांनी थेट आरोप केलेला होता की गजानन आवळकर यांनी वाठार आणि कराडमध्ये मतदान केलेलं आहे, त्यांच्यावरती योग्य ती कारवाई व्हायला हवी. याबाबत आम्ही गजानन आवळकरांना विचारल्यानंतर त्यांनी दोन दिवसानंतर आम्ही प्रेस घेणार असल्याचं सांगितलं आणि त्यामध्ये आम्ही संपूर्णपणे खुलासा करणार असल्याचं देखील सांगितलं. यावेळेला त्यांनी त्यांच्यावर झालेला आरोप जो आहे मोहन जाधवांनी केलेला की दोन ठिकाणी मतदान केल्याचा, त्यांनी साफ या आरोपाबाबत इन्कार केला, आरोप आरोप हा नाकारला आणि सांगितलं की याबाबत मी कायदेशीर कारवाई करणार आहे जे माझ्यावरती आरोप करत आहेत त्यांच्यावरती.
येईल. मी दोन दिवसानंतर पत्रकार परिषद गुरुवार किंवा शुक्रवारी घेणार आहे.
पण तुमच्यावरती दोनदा मतदान केल्याचा आरोप आहे तो
सगळा खोटा आहे, अंदाज खोटा आहे. मी दोन ठिकाणी मतदान केलेलं नाही. त्यांनी माझ्यावर केसेस घालावे, दिवाणी कोर्टात जावं नाही तर कुठल्या सुप्रीम कोर्टात जावं. मी मी माझ्या पत्रकार परिषदेत सगळे पेपर कागदपत्रासह तुम्हाला सर्व सादर केले जातील.
तुम्हाला सगळे पुरावे दिले जातील.
मी कुठली
तुम्ही तुम्ही त्यांनी तुमची बदनामी केली असं जर तुम्ही म्हणत असाल तर तुम्ही गुन्हा दाखल करणार आहात का त्यांच्यावर?
माझी त्यात मी कायदेशीर बाब चर्चा करून सगळं ते करणार ना, कायदेशीर बाबीची वकिलाशी चर्चा करून करणार.
बरं, याला सविस्तर उत्तर तुम्ही देणार.
पण मी माझी पत्रकार परिषद ज्या दोन दिवसानंतर आहे त्यावेळी तुम्ही या देशमुख साहेब.
ह्या आजच्या दिवसभरातील सर्व घडामोडी आहेत. वारंवार या दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये रोज नवे खुलासे होत आहेत आणि प्रांताधिकारी रोज तेच उत्तर देत आहेत. निवडणूक आयोगाच्या बाजूने जी उत्तरं मिळत आहेत ती तीच आहेत, मात्र याच्यावरती कोणत्याही प्रकारचं सोल्युशन निघत नाहीये. यावरती कोणताही प्रकारचा एक ठोस ठोस असा उपाय किंवा पर्याय निघताना दिसत नाही. प्रांताधिकारी सांगतात की तुम्हाला जर त्यांच्यावरती आक्षेप असेल तर तुम्ही त्यावेळेला का घेतला नाही, घेतला असेल तर आता तुमची जर पुन्हा काय म्हणणं असेल तर तुम्हाला कोर्टात जावं लागेल किंवा तुम्हालाच गुन्हा दाखल करावा लागेल. मुळात एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये या मतदारसंघामध्ये दुसऱ्या जिल्ह्यातील किंवा राज्यातील नावं आली असतील तर हा किती मोठा गलथान कारभार आहे हा या ठिकाणी प्रश्न उपस्थित करावा लागेल. कितीही निवडणूक आयोगानं आपलं म्हणणं टेक्निकल बाबी समोर करून सांगितलं, त्यांच्या अधिकारात जे असतील ते त्यांनी सांगावं, त्याबद्दल ना नाही, मात्र ज्यांनी हा गलथान कारभार केलेला आहे ते दोषी का नाहीत हाच प्रश्न आम्हाला रोजच्या घडामोडीनंतर सातत्याने पडत आहे.